या निमित्तान आमदार डॉक्टर आदरणीय आदरणीय मुख्यमंत्री महोदयांना मी विनंती करतो की आपण आम्हा सर्वांना उद्बोधन करावं हिंदवी स्वराज्याचे सरसंस्थापक छत्रपती शिवरायांना मानाचा मुजरा करतो भारतीय राज्य घटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मानवंदना निवासिनी आई अंबाबाई महालक्ष्मी मातेच्या चरणी नतमस्तक होतो आज या कार्यक्रमाच्या निमित्ताने मंचावर उपस्थित असलेले आमचे सर्व सहकारी मंत्री आमदार खासदार सर्व पदाधिकारी आणि उपस्थित भगिनी आणि बंधूं जस एखादा सिनेमा रिलीज व्हायच्या आधी त्याचा ट्रेलर रिलीज होतो तसं मुख्य सभा पलीकडे आहे तो सिनेमा आहे आणि हा ट्रेलर असल्यामुळे तिथे काही मी फार काळ घडला नाही केवळ मी आमदार राहुल आवाडे यांचं अतिशय मनापासून अभिनंदन करतो की आज अनेक कामांचं उद्घाटन भूमिपूजन या ठिकाणी आपण केलेलं आहे अठरा दशलक्ष लिटर क्षमतेचं मलशुद्धीकरण केंद्र एकशे तीस कोटी रुपये भुयारी गटार योजना चारशे अडुसठ अठ्ठ्याऐंशी कोटी रुपये त्याचप्रमाणे वेगवेगळ्या पाणीपुरवठ्याच्या योजनेच्या संदर्भात सहा उंच टाक्या बांधणे एकतीस कोटी रुपये मुख्यमंत्री ग्राम सडक अंतर्गत दहा रस्ते एक्केचाळीस कोटी रुपये नव्याने बांधण्यात आलेल्या शहापूर पोलीस चा, स्टेशनच्यासाठी चार कोटी रुपये अशा अनेक का विकास कामांसोबत या ठिकाणी प्रातिनिधिक स्वरूपात चार हजार दोनशे आमच्या मातांना संजय गांधी निराधार योजना आणि श्रावण बाळ योजनेचं आज सर्टिफिकेट दिलं मान्यता दिली आणि त्याचसोबत बांधकाम कामगार जे आहेत अशा पाच हजार कामगारांना आपण आज किटचं वाटप देखील या ठिकाणी करतो मला असं वाटतं की अतिशय चांगल्या या सगळ्या योजना आहेत आणि या सगळ्या योजनांकरता राहुल आवाडेजींनी जो काही पाठपुरावा या ठिकाणी केला त्याबद्दल मी अतिशय मनापासून त्यांचं अभिनंदन करतो आणि आपल्या सर्वांना मी आश्वासित करू इच्छितो की या आपल्या मतदारसंघाच्या विकासाकरता ज्या ज्या गोष्टी घेऊन आम ते आमच्याकडे सरकारपर्यंत येतील त्या सर्व गोष्टींना आम्ही तात्काळ मान्यता देऊ आणि विकासामध्ये त्यांना पूर्ण मदत करू अशा प्रकारचं विश्वास मी आपल्या सर्वांना देतो या सगळ्या योजनांकरता आपल्या सर्वांना शुभेच्छा देतो सर्व आपले अधिकारी ज्यांनी या योजना संपन्न करण्याकरता कष्ट घेतले त्यांचंही मनापासून अभिनंदन करतो आभार मानतो आणि माझं बोलणं संपवतो धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र